जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील निमखेडा शिवारामध्ये भीषण आग लागल्याने शेतकऱ्यांचा तीस एकर ऊस जळून खाक झालेला आहे. आपण पाहू शकता मागच्या बाजूला ही ऊसाची नुकसान. ऊसाची भरपाईसाठी आंबेडकर चौकामध्ये शेतकऱ्यांनी दिला ठिय्या आंदोलन. चार तास ठिय्या आंदोलन दिल्याच्या नंतर एबीसी बोर्डाने लेखी आश्वासन देऊन.
निमखेडा बुद्रुक इथे जवळपास ह्या एम ई सी बीच्या दलिंदर कर्मचाऱ्यामुळे पन्नास एकर ऊसाला आग लागून खाक झालेली आहे. अतिशय एक शेतकरी त्या शेताचा अतिशय दयनीय अशी अवस्था पाहून एका शेतकऱ्याला अटकचा झटका सुद्धा आला. त्याला कलावंती हॉस्पिटल इथे ॲडमिट करण्यात आलं. अरे हे प्रशासन, हे गेंद्याच्या कातडीचं प्रशासन जागेनी तीन घंट्यापासून इथं जवळपास हजार दीड हजार पब्लिक जमा झालेले, तरी इथं तहसीलदार नाही, योजो मोकर साहेब म्हणून इंजिनियर हे सुद्धा नाही. ते म्हणते आम्ही संभाजीनगरला आहे, आम्ही अमक्याला आहे, आम्ही ऊसाची नुकसान झाली सर. तिथं काही गांजाचे झाडं होते म्हणते, तिथं गांजा बिन जळून गेला म्हणते. हा ते गांजा, आता ते गांजा जळाले याचं खूप नुकसान झालं, जवळजवळ दोन चार कोटीचं नुकसान झालं आणि त्या गांजाचं, तरी येऊन पाहायला तयार नाही. तुम्ही म्हणे म्हणत नाही त्याला म्हणला जवळपास चाळीस पन्नास एकराचं नुकसान झालं. नुकसान हे अतिशय गांभीर्याने, कारण की पोटच्या लेकराप्रमाणे उन्हाळ्यात रात्रंदिवस करून घरी लेकरं बाळं सोडून अर्ध्या रात्री बाराला मोटरचं लाईन जर आली रात्रीच्या बाराला तर शेतकरी आपले लेकरं बाळं सोडून सगळं म्हणजे देव भरोसे काम, रातचं इच्छं इच्छू काटाही सुद्धा पाहत नाही. आणि ह्या ऊसाची इतकी जोपासना करून लेकरासारखं जीव लावून
नेमकं काय झालं होतं, कशामुळे घटना घडली?
ना करते मनामुळं, कारण की आठ फुटच हाईट आहे, कारण की माणसाच्या हाताला सुद्धा हा चार वेळेस पत्र दिले.
तुम्ही तक्रार दिली होती का?
आता सध्या आमच्याजवळ पत्र आहे तरी यांनी दखल घेतली नाही.
इथं आता
कळला होता तेव्हाही आम्ही वारंवार यांचं सगळं तक्रार.
मागणी काय तुमची नेमकी?
आमची मागणी आहे इथे तहसीलदार साहेब असन, एम ई सी बीचे इंजिनियर असन, यांनी इथे येऊन आमचा प्रश्न सॉल्व्ह करावा जागेवर, कारण की ना शेतकऱ्याचे नुकसान भरपाई एम ई सी बीने भरून द्यावी.
काय प्रश्न ते सांगा ना तुम्ही. कुठल्या कुठल्या पिकाची?
ऊसाची ते गांजा तर जळालाच म्हणजे आता गांजा काही पताच नाही, तो जळून गेला म्हणते, तो ऊसात होता म्हणते, ज्या शेतकऱ्याचा ऊस जळाला त्याच्यात गांजा होता म्हणते.
अजून? चला.
येथील प्रशासनानं लवकरात लवकर येऊन जवळपास दोन हजार लोक आंबेडकर चौकात थांबलेले आहे, तरी लवकरात लवकर येऊन यांचा काय जो प्रश्न आहे हा मार्गी लावावा.
ऊसाचा लावायचा का गांजाचा लावा?
ऊसाचा ऊसाचा ते गांजा जळाला साहेब, आता आता त्याचं काय होणार आहे, त्याची खूप नुकसान झाली, पण तो जळून गेला त्याच्याशी काही घेणं नाही आम्हाला, पण ऊसाची लय आम्ही मेहनत घेत होती.
पंचनामा करा ना कारवाई.
ऊसाचा पंचनामा करून तत्काळ मदत ह्या एम ई सी बीने द्यावी, कारण की एम ई सी बीचा ही चुकी आहे. मी विश मी.
नाव सांगा नाव.